नमस्कार, मी आपला मार्केट वाला महादू. आज आपल्या चॅनलला शंभर दिवस पूर्ण झाले, म्हणजे शंभरावा व्हिडिओ आज आपला आहे. दिवस जास्त झाले पण व्हिडिओ शंभरावा आहे. तर मी जे हे काम करत आहे शेतकऱ्यांना बाजारभाव कळवण्यासाठी किंवा व्यापाऱ्यांना बाजारभाव कळवण्यासाठी, तर हे काम तुम्हाला कसं वाटतं हे नक्कीच कळवा, कमेंटमध्ये कळवा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट लाईक करायला विसरू नका. फ्लावर भाव दहा रुपये, दहा रुपये किलो फ्लावर. फरशी भाव पस्तीस रुपये, पस्तीस रुपये किलो फरशी. आत्ताशी हिरवी काकडी काटर आली आहे दहा रुपये भावाने. हिरवी काकडी दहा रुपये किलो. फरशी भाव तीस रुपये, तीस रुपये किलो फरशी. मोसंबी भाव वीस रुपये, वीस रुपये किलो मोसंबी. डाळिंब भाव तीस रुपये, तीस रुपये किलो डाळिंब. एक नंबर टोमॅटो वीस रुपये भाव, वीस रुपये किलो टोमॅटो. डांगर भाव तेरा रुपये, तेरा रुपये किलो डांगर भोपळा. गोंडा भाव तीस रुपये, तीस रुपये किलो गोंडा. कोबी भाव बारा रुपये, बारा रुपये किलो कोबी. राजमा भाव चाळीस रुपये. काकडी भाव पंधरा रुपये, सफेद काकडी भाव पंधरा रुपये. चवळी भाव पंचवीस रुपये, पंचवीस रुपये किलो चवळी. डांगर भाव दहा रुपये. जाड वांग भाव पंधरा रुपये. काळावाल भाव पंचावन्न रुपये. मीडियम साईज टोमॅटो भाव पंधरा रुपये. वांग भाव चाळीस रुपये. रताळे भाव पस्तीस रुपये, पस्तीस रुपये किलो रताळे. कारलं भाव पस्तीस रुपये, पस्तीस रुपये किलो कारला. सुपर टोमॅटो भाव वीस रुपये किलो. ज्वाला मिरची चाळीस रुपये किलो, ज्वाला मिरची चाळीस रुपये भाव. घेवडा भाव पंचवीस रुपये, पंचवीस रुपये किलो घेवडा. कारला भाव पस्तीस रुपये, पस्तीस रुपये किलो कारला. वाटाणा भाव शंभर रुपये. टोमॅटो भाव अठरा रुपये. भेंडी भाव पन्नास रुपये, पन्नास रुपये किलो भेंडी. हिरवी काकडी काय संपेना आज. राजमे पण शिल्लक राहिलेत जरा, हिरव्या काकड्या पण थांबल्यात. सफेद काकडी भाव पंधरा रुपये, पंधरा रुपये किलो सफेद काकडी. नमस्कार, काय गेल्या पालेभाज्या आज?
नमस्कार.
कोथिंबीरी काय झाल्या, मेथ्या काय झाल्या?
मेथी सोळा ते वीस रुपये.
सोळा ते वीस रुपये, म्हणजे मेथीला बाजार टिकून आहेत.
हा, मेथीला बाजार टिकून.
कोथिंबीरीची काय परिस्थिती आहे?
कोथिंबीर तीन ते पाच, म्हणजे निदान आज सगळ्या खपल्यात.
तीन ते पाच रुपये, म्हणजे दोन रुपये बाजार वाढले, म्हणजे संपल्यात थोडक्यात आज.
हो, खपल्यात बघा ना. हां.
पालकची काय परिस्थिती? पालक
पालक आठ ते बारा रुपये चांगली.
आठ ते बारा रुपये पालक. शेपू
शेपू सहा ते दहा रुपये.
सहा ते दहा रुपये शेपू.
हा, चांगला शेपू दहा रुपये गेले.
चांगल्या माल असेल तर दहा रुपयापर्यंत संपलेत. कांदापात
कांदा पात दहा ते चौदा रुपये.
दहा ते चौदा रुपये कांदापात. पुदिना कढीपत्ता
पुदिना आठ रुपये गड्डी, कढीपत्ता दहा ते वीस रुपये गड्डी, जसं कढीपत्ता असेल तसं.
चांगले कढीपत्ते असेल दहा ते वीस पर्यंत पण गेलेत. बाकी मार्केटची काय परिस्थिती आहे, आवक कशी आहे?
आवक प्रमाणातच होती आणि गिऱ्हाईक सुद्धा प्रमाणातच होतं. वा वाढलं काहीच नाही बघा.
अच्छा, कोथिंबीरचे बाजार फक्त डाऊन झालेत सध्या, मेथी चांगले बाजारात.
हा बाजार ठीक, ओके, धन्यवाद.
धन्यवाद.